नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, लागलीच आपल्या विषयाला हात घालूया आणि सुरक्षा रक्षकाचा जिव्हाळीचा प्रश्न जो निर्माण झाला आहे त्या संदर्भामध्येच आहे आणि त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक युनियन अध्यक्ष संदीप घुगे साहेब यांनी चार तारखेला म्हणजे उद्या, आज तुम्ही हा व्हिडिओ पाहताय आणि उद्या चार तारखेला बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स बी के सीला आपलं जे कामगार आयुक्त कार्यालय या ठिकाणी दुपारी दोन वाजता सर्वांनी जमायचं आहे. सर्व सुरक्षा रक्षकांना गणवेशामध्ये यायला त्यांनी सांगितले आणि त्याप्रमाणे सर्व सुरक्षा रक्षकांनी गणवेशामध्ये त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. ज्या ज्या सुरक्षा रक्षकांना ज्या ज्या पद्धतीने येता येईल त्या त्या पद्धतीनं त्या सुरक्षा रक्षकांनी त्या ठिकाणी यायचं आहे. आणि त्यांनी हा एकच प्रश्न घेतला आहे, असं नाही आहे की मंडळातील सुरक्षा रक्षकांचा गणवेश बदली झालाच पाहिजे, तो तर प्रश्न आहेच मित्रांनो. प्रामुख्याने या प्रश्नासंदर्भामध्ये आता बऱ्याचशाच गोष्टी तुम्हाला या सर्व काही ज्या आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून ज्या ज्या काही माहिती माझ्यापर्यंत पोहोचत आहेत त्या माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आत्तापर्यंत आलेलो आहे. इथून पुढे जी काही माहिती येते त्या पद्धतीनं आपण ती माहिती देत राहतोय आपल्याला. परंतु काही सुरक्षा रक्षक आहेत ना, ते समस्या किंवा इतर काही गोष्टी घेऊन येतात, त्याही पाहावं लागतात. आणि काही सुरक्षा रक्षक असे आहेत की मित्रांनो, आपला जो विषय आहे तो डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्यावरतीच क्लेम करतात की आपण विषय डायव्हर्ट करतोय. मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपल्या चॅनलमध्ये प्रत्येक विषयाचे व्हिडिओ आहेत, प्रत्येक विषयाचे, असं नाही आहे का एकही विषय नाही. आपल्याला प्राधिकरण हे जर प्राधिकरण समजून घ्यायचं असेल तर प्राधिकरण म्हणजे काय, तुम्ही आपल्या चॅनलमध्ये सर्च करा, त्याचे व्हिडिओज आहेत. स्वतः मला जेवढी माहिती येते तेवढी मी माहिती दिलेली आहे. आपले सन्माननीय कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनीसुद्धा त्याच्यावरती अभ्यास करून त्याचीसुद्धा माहिती त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. मित्रांनो, ही संपूर्णतः माहिती घ्या, ते काय आहे ते समजून घ्या आणि मग आपली प्रतिक्रिया प्रकट करत चला मित्रांनो. म्हणून नेहमी सांगत आलो आहे की आपण जे काही कमेंट्स करत असतो किंवा जे काही फॉरवर्ड करत असतो त्याची पुरेपूर माहिती आपल्याला असणं आणि असणं फार जरुरीचं आहे. म्हणून हात जोडून विनंती असते की बाबा रे, चुकीचा काही मेसेज असेल तर फॉरवर्ड करू नका. <clears throat> चला मित्रांनो, या गेट मीटिंगमध्ये आपल्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सच्या गेट मीटिंग त्यांनी आयोजित केले आणि या ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षकांनी किती वाजता पोचायचं आहे, दोन वाजता पोचायचं आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना आव्हान आहे, ज्यांना ज्यांना यायचं आहे त्यांनी यायलाच पाहिजे, या ठिकाणी उतरायलाच पाहिजे. आपली जी ताकद आहे ती ताकद या ठिकाणी. आता तुम्ही म्हणत असाल की मित्रांनो, हे कोणत्या संघटनेचं आहे किंवा हे कोण व्यक्ती आहेत किंवा हे काय करता आहेत.
आत्तापर्यंत संदीप घुगे साहेब हे मागेच सल्लागार समितीमध्ये सदस्य, सल्लागार समितीचे सदस्य राहिलेले हे आहेत आणि महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक युनियन संघटनेचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांनी हे गेट मीटिंग आयोजित केली आहे. आणि त्यामुळे आपण आपला जो प्रश्न आहे तो फार महत्त्वाचा आहे. प्रश्न काय आहे की सुरक्षा रक्षकांचा गणवेश बदली झालाच पाहिजे, जो युनिफॉर्म आहे त्याचा रंग बदली झालाच पाहिजे, युनिफॉर्म हा बदली झालाच पाहिजे, हा प्रामुख्याने मागणी आहे. आजच्या युगातला सुरक्षा रक्षक कसा दिसला पाहिजे? नीटनेटका आणि चांगला दिसला पाहिजे. ही चांगला आणि नीटनेटका दिसण्यासाठीच मित्रांनो आत्तापर्यंत आपण धडपड करत आलो आहे. आत्तापर्यंत आपल्या सुरक्षा रक्षकांना किंवा आपल्याला जे धोका होता ते प्रायव्हेट एजन्सी, ठेकेदाराचे सुरक्षा रक्षक, ठेकेदार आता त्याच्यावरती जास्त भर देऊ लागलेत, ही आपल्याला अडचण होती. परंतु आता काय झाले, महामंडळ म्हणजे सुरक्षा रक्षक बल हे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्याच आस्थापनेमध्ये हस्तक्षेप करू लागले आणि आपल्या कित्येक सुरक्षा रक्षकांचा जो रोजगार आहे, जे त्यांची नोकरी आहे ती धोक्यामध्ये येऊ लागलेली आहे. जसं की मागे प्रत्येकजण सांगत आलेत आणि दोन हजार दहामध्ये आपले त्यावेळचे तत्कालीन गृहमंत्री आर आर आबासाहेब यांनीसुद्धा सांगितले की ज्या आस्थापनामध्ये सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक असतील त्या आस्थापनामध्ये जर महामंडळाचे सुरक्षारक्षक गेले तर तेथील सुरक्षारक्षक जे आहेत त्यांना काढायचं नाही आहे, त्यांची रोजीरोटी जी आहे ती तशीच चालू ठेवायची, एक्स्ट्रा तुम्ही ह्या सुरक्षारक्षक बलाचे सुरक्षारक्षक घेऊ शकता, म्हणजे आपली जी नोकरी आहे ती अबाधित राहील असं त्यावेळेस. आणि आता तो काळ गेलेला आहे, तो कित्येक वर्ष झालं मित्रांनो. आता नवीन गृहमंत्री आहेत, नवीन अधिकारी आहेत आणि त्या अधिकाऱ्याने सर्व काय बदललेलं आहे, बदल हा सर्वत्र झालेला आहे आणि त्यामुळे या सर्व ब ब बदलामुळे आपल्या सुरक्षारक्षक मंडळावरती जाम सगळ्या काय गोष्टी झाल्या आहेत. आधीच आपण स शासनाशी लढतोय, कोर्ट कचेरीमध्ये जाऊन लढतोय, आपला सुरक्षा रक्षक मंडळ तुम्हाला म्हणजे मित्रांनो सांगायचा भाग एक असा आहे की आपल्या कित्येक संघटना म्हणजे कैलासवासी माधवराव भोसले साहेबांच्यापासून स हायकोर्टामध्ये नाही तर सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन लढलेले आहेत, आपला जो कायदा वाचवण्यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत, आणि ते जिंकलेले आहेत. म्हणजे विचार करा मित्रांनो, सुप्रीम कोर्टमध्ये जायचं म्हणजे काय खायचं काम नसतं. सुप्रीम कोर्टामध्ये जायचं ते एखादी संघटना जर जायचं असेल त्या त्या संघटनेला किती खर्च आहे, त्या वकिलाची एका वेळची फीज काय आहे, त्यासारखे ते त्या सुप्रीम कोर्टामधले जर आपले कोणाला माहिती असेल तर ते माहिती करून घ्या मित्रांनो, फार जरुरी आहे माहिती करून घेणं, म्हणजे कळेल की संघटना किती लढत असतात आणि संघटना याकरता लढत असतात की सुरक्षा रक्षकाच्या पहिली रोजीरोटी वाचली पाहिजे आणि त्याच्यासाठी आत्तापर्यंत धडपड होती. मित्रांनो, युनिफॉर्म बदल करावा किंवा अन्य काही सुविधा कराव्यात ह्या कोणत्या संघटनेला वाटत नाही अशातला भाग नाही, परंतु मित्रांनो या लढता लढताच ह्या जिकिरीला आलेत. या आत्तापर्यंत ज्या ज्या जुन्या संघटना आहेत ह्या कोर्ट कचेऱ्या आणि शासनाशी बांधता बांधताच ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे कायदा वाचला तर आपली नोकरी वाचेल मित्रांनो, आणि म्हणूनच या पद्धतीनं सगळ्यांचं चाललं आहे. तसेच या गेट मीटिंगमध्ये बृहन्मुंबई यामधला सुद्धा एक विषय त्यांनी घेतलेला आहे. काय विषय घेतला आहे की दोन हजार पंधरा सालच्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या समस्या समस्या करा कराराप्रमाणे मंडळातील सुरक्षा रक्षकांना महापालिकेच्या सुरक्षा रक्षकप्रमाणेच सर्व काही सुविधा मिळाल्या पाहिजेत. बरोबर आहे ना मित्रांनो? मित्रांनो माहिती आहे का तुम्हाला, मुंबई महानगरपालिकेचे जे युनिट आहे ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये रजिस्टर आहे आणि त्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक किती आहेत आणि प्रायव्हेट ठेकेदाराचे सुरक्षा रक्षक किती आहेत माहिती आहेत का? आकडा सांगितला तर तुम्ही हैराण व्हाल मित्रांनो. म्हणजे एवढे सुरक्षा रक्षक आत्ता मंडळातले सुरक्षा रक्षक पाहिजेत त्या ठिकाणी, परंतु त्यांचाही सु सुरक्षा रक्षक मंडळाचा जो सुरक्षा रक्षक आहे त्याचा पगार वेळे वेळेत होत नाही आहे, त्याचा पगार वेळेत झाला पाहिजे. आता पगार वेळेत होण्यासाठी मित्रांनो आपल्या सुरक्षा रक्षकसुद्धा काही म्हणजे इतर मार्गातून ते जात असतात आणि त्यामुळे त्या मार्गातून जा गेल्यामुळे थोडंसं भरकटलं जातं आणि ते हे होतं. त्याच पद्धतीनं त्याच पद्धतीनं मित्रांनो आपल्याला ज्या मार्गाने जायचं असतं त्या मार्गाने आपण जात नाही आहेत आणि म्हणून इकडं तिकडं तिकडे इकडं असं भरकटत जातात. योग्य मार्गदर्शन आणि योग्य ठिकाणी तुम्ही गेलात तर तुम्हाला नक्कीच त्यांचा सर्व काही सुविधा मिळतील आणि त्यांच्यावरती दबावतंत्रसुद्धा करता येईल. यामध्ये आणखीन एक बाब नमूद केलेली आहे की कोरोना काळामध्ये कोरोना काळामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांना कोरोना योद्धे जे आपले शहीद झाले सुरक्षा रक्षक त्यांनासुद्धा बृहन्मुंबई महानगरपालिकेमधून कोणतीही सुविधा मिळाली नाही मित्रांनो. हा दुजाभाव आमच्या सुरक्षा रक्षकांच्याबद्दल का केला जातो? एकतर सुविधा आम्हाला दिलेली नाही आहे ते नाही आहे, याच्यापासून वंचित ठेवलेलं आहे सुविधापासून. मंडळामधील जे काही कोरोना काळामध्ये आहे ते मंडळ किंवा शासनाने तो निर्णय घेतलेला नाही आहे आणि आस्थापना जी महानगरपालिका आहे त्यांनीसुद्धा काय निर्णय म्हणजे काहीच केलं नाही. जे ठीक आहे, शासनाच्या अखत्यारीमध्ये जो प्रश्न होता तो शासन अजून निर्णय घेतला नाही, कदाचित तो निर्णय घेतील, कारण ते कोरोना योद्धे जे होते त्यांची फॅमिली आजही आपले जे काही पायातील वाहन आहे ते तिथंपर्यंत जाऊन मंत्रालयापर्यंत झिजवत आहेत, आजपर्यंत ती फाईल घेऊन जात आहेत मित्रांनो शासन दरबारी आणि शासनाला नमूद करतायत की बा बाबा रे सुरक्षा रक्षक जर तुम्ही प्रथम <clears throat> corona योद्धा आणि प्रथमदर्शी सुरक्षा रक्षक होता त्या ठिकाणी, तर मग त्या सुरक्षा रक्षकाला वंचित का ठेवलं सगळ्या गोष्टीपासून? त्याला कोणता इन्शुरन्स किंवा कोणतं क- असं कव्हरेज का दिलं नाही? पहिल्यांदा सांगितलं की त्याच्यामध्ये कव्हरेज देतो म्हणून सांगितलं आणि त्याच्यानंतर कव्हरेज दिलं नाही आहे.
आणि मग जर नाही दिलं कव्हरेज ह्या सगळ्या काही गोष्टी तर आस्थापनेमधून थोडंफार जर मदत पाहिजे होती ती मदतही केली नाही. हां, काही आस्थापनामध्ये थोडीशी मदत झाली, कोरोना भत्ता म्हणून देण्यात आला, जे सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी कर्तव्य होते. कोरोना काळ किती वाईट अवस्था होती मित्रांनो, त्या ठिकाणी मालमत्तेचं संरक्षण आणि जे आहेत त्यांचं जीवितांचं रक्षण करणं हे एक संपूर्णतः जिम्मेदारी त्या सुरक्षा रक्षकावरती होती. आणि तो सुरक्षा रक्षक आपला इमाने इतबारे सर्व काही गोष्टी अंगावरती घेऊन, तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो, आपल्या जे ठाण्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटल आहे त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपले सुरक्षा रक्षक होते आणि त्यांच्याशी मी त्यावेळेस संवाद साधला तर आपले सुरक्षा रक्षक मित्रांनो पी पी किटसुद्धा नसायचं आपल्या सुरक्षा रक्षकाला. आणि तिथूनच सर्व काय ते जे कोरोना काळा म्हणजे जे पॉझिटिव्ह वगैरे रुग्ण होते ते यायचे जायचे, तिथूनच बॉड्या वगैरे सगळं काय जायचं. आपल्या सुरक्षा रक्षकालाच ते प्रथमदर्शी ते हाताळावं लागायचं. आणि अशा वेळेस आपला सुरक्षा रक्षक न डगमगता कितीतरी लोक घाबरून कुठं कुठं गेले नाहीत, तो घरातून बाहेरसुद्धा पडले नाहीत. आणि आमचा सुरक्षा रक्षक पहा मित्रांनो, कर्तव्यावरती कशा पद्धतीने त्यानं काम केले. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये आपले सुरक्षा रक्षक आहेत, त्या हॉस्पिटल्समध्ये बाहेरच्या समाजामध्ये सुद्धा आपला सुरक्षा रक्षक अशा ठिकाणी अशा कुटुंबाला कोणीसुद्धा म्हणजे त्या एखाद्या कुटुंबातलं कोणी पॉझिटिव्ह म्हणजे फर्स्ट फेजमध्ये कोणी पॉझिटिव्ह आलं तर बाबा रे त्या ठिकाणी कोणी म्हणजे ते फिरकं खूप बॅरिकेड केलं जायचं. त्या कुटुंबाला काय म्हणजे ते लहान मुलं असेल तर त्याला दूध हवं असेल किंवा त्यांना भाजीपाला हवं असेल तर कोणीसुद्धा मित्रांनो जायला सुद्धा कसं राहायचं. पण आमच्या सुरक्षा रक्षकांचं आपण फार कौतुक करता येईल की अशा ठिकाणी सुद्धा ज्या ठिकाणी आमचे सुरक्षा रक्षक घरीसुद्धा होते आणि त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्या फॅमिलीला मदत केली. म्हणजे समाजासाठी सुद्धा मित्रांनो आमचे सुरक्षा रक्षक हे सुद्धा इतकं छान काम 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 करतात आणि अशा पद्धतीने सुद्धा काम करतात. मित्रांनो, ह्या सगळ्या काही गोष्टी मी तुम्हाला का सांगतोय, कारण आपण इतकं चांगलं काम करत असताना आपल्याला ज्या सुविधापासून वंचित का राहतोय हा मुद्दा आहे मित्रांनो. आपण वंचित राहतोय, शासन ठेवतोय ते ठेवतोय आणि आस्थापनामध्ये सुद्धा आपल्याला त्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत, त्या गोष्टी मिळत नाही आहेत मित्रांनो. आणि म्हणूनच आपण भेटायचं आहे उद्या. चलो बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स, चलो बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स कामगार आयुक्त कार्यालयामध्ये आपल्याला सुरक्षा रक्षकाचा गणवेश बदलीबाबत त्या ठिकाणी भेटायचं आहे. तर कधी? उद्या चार तारखेला आपल्याला भेटायचं आहे. किती वाजता? दोन वाजता. आवर्जून सगळ्यांनी त्या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवा. प्रत्येक आस्थापनामधून, प्रत्येक युनिटमधून आपले जे काही सुरक्षा रक्षक येऊ शकतात त्या प्रत्येकाने यायचं आहे. हा संदेश संपूर्ण महाराष्ट्रामधल्या सुरक्षा रक्षकांना पोहोचवायचा आहे. ज्यांना ज्यांना पॉसिबल असेल उद्या यायला, जे जे आपल्या मुंबईच्या किंवा आसपासचे सुरक्षा रक्षक असतील त्यांनीसुद्धा आवर्जून यायचं आहे बरं का मित्रांनो, कारण आपला युनिफॉर्म बदल हा झालाच पाहिजे. संघटना कोणती आहे, काय आहे हे पाहू नका. आपला सुरक्षा रक्षकांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न मार्गी लागण्याकरता आपल्याला उपस्थिती ही सर्वांची असणं जरुरी आहे. आपल्या मुंबईमधल्या कानाकोपऱ्यामधून, मुंबईच्या बाहेरून ठाणे जिल्हा असू दे, पालघर असू दे, तुमचा इकडं रायगड असू दे किंवा पुणे असू दे, जवळजवळचे जे आपले जिल्हे आहेत मुंबईच्या आसपासचे, त्या सर्वांनी या ठिकाणी आवर्जून उपस्थिती आपली दर्शवायची आहे, यायचं आहे आवर्जून. कधी? उद्या यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओमध्ये म्हणजेच आपण आता उद्या भेटणार आहोत. उद्या काय त्या ठिकाणी घडामोडी होते हे पाहण्याकरता आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे. आपला यूट्यूब चॅनल Pravin Vitekar हा त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे आणि संपूर्ण आता माहिती महाराष्ट्रातल्या जे सुरक्षा रक्षक येऊ शकत नाहीत, जे सुरक्षा रक्षक कर्तव्यावरती असतात त्यांनासुद्धा ही संपूर्णता माहिती त्यावेळेस पोचेल याची संपूर्णता आपण काळजी घेतोयच आणि घेतच आलो. मित्रांनो, म्हणूनच व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओ शेअर करत राहा आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांना आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जाता जाता आपली काळजी घ्या. पुन्हा एक वेळ भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.